ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात सातव्या हप्त्याबद्दल आपल्याला एक गोष्ट आता प्रकर्षाने एक अपडेट पुढे येत आहे आणि ऑब्वियसली आपल्याला हे माहीत पण होतं, पण तरीही तुम्हाला एक थोडं अपडेट त्या उद्देशाने मी देत आहे. इथे सातव्या हप्त्याचं जे काही वितरण आहे म्हणजे जे जानेवारीचं, त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये नवीन वर्षाचा पहिला हप्ता, आणि हा सातवा हप्ता जो आहे तर बऱ्याचशा माता भगिनींना अपेक्षित होतं की 2100 रुपये मिळणार आहे, परंतु मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की 2100 रुपये मिळण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. अजिबात आपल्या चॅनलवर चुकीच्या पद्धतीने माहिती दिल्या जात नाही, जे आहे ते मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो आहे. तर त्या संदर्भातच आता एक न्यूज पुढे आलेली आहे, त्याच्यातनं तुम्हाला क्लिअर कळेल. हे तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो आहे की 2100 रुपये जानेवारीच्या सातव्या हप्त्याचं वितरण होणार नाही. मी व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला सांगून द्यायलो आहे, असं नाही की तुम्ही पुढे पुढे पहा, पण तुम्हाला क्लिअर झालं 2100 रुपये मिळणार नाही. पण आता मुद्दा काय आहे की 2100 रुपयासाठी कधीपर्यंत जे आहे वाट पाहावी लागेल, यासाठीच खास करून जे आहे एक बातमी पुढे येत आहे आणि तुम्हाला पण त्या बातमीला एक दजुरा मिळण्यासाठी पण एक गोष्ट सांगतो आहे की आताच जे आहे की त्या संबंधित राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना न्यूज माध्यमांनी विचारलं होतं की ताई जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना जानेवारीपासून 2100 रुपये देणार की पुढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद झाल्याच्या नंतर. तर या संदर्भात महिला बालकल्याण जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाकडून पुढे म्हणजेच अजितदादांच्या जे काही मंत्रालय आहे, अर्थ जे काही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, तर यांच्या मंत्रालयाला अर्थात अर्थ मंत्रालयाला त्याचा प्रस्ताव जाणं अपेक्षित आहे. म्हणजे कुणाचा एकदम स्पष्टपणे सांगतो बघा, महिला बालकल्याण विभाग जे आहे किंवा जे मंत्रालय आहे तर हे मंत्रालय प्रस्ताव देणार असतं. कुठल्या प्रस्ताव देणार असतं किंवा कुणाला प्रस्ताव देणार असतं तर अर्थ मंत्रालयाला. जर जानेवारीचा समजा तुम्हाला काही लोक सांगत आहेत आत्ता सध्या 2100 रुपये मिळणार, तर हे सर्रास चूक आहे, 1500 रुपयेच मिळणार. आणि त्याचं पण एक कारण तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे असं नाही अंदाजपंची सांगायलो आहे, 1500 रुपये याच्यासाठी मिळणार आणि पुढे किती दिवस मिळणार त्याबद्दल पण बघा, पहिला प्रस्ताव तर या अर्थ मंत्रालयाकडे पाठवणं अपेक्षित होतं की नाही, पण महिला बालकल्याण जे काही मंत्रालय आहे तर त्यांनी तो प्रस्ताव नाही पाठवलेला. म्हणजे वाढीव म्हणजे 600 रुपये, म्हणजे 600 रुपये मिसळ याच्यामध्ये मिक्स म्हणजे ॲड केल्याच्या नंतर किती होईल, 2100 रुपये अमाऊंट होईल ना. तर ती 2100 रुपयाच्या बाबतीत वाढीव तरतूद यावेळेस या महिन्यामध्ये तुम्हाला भेटणार नाही, हे मी तुम्हाला पहिल्यांदाच एकदम स्पष्टपणे सांगू इच्छितो आहे. दुसरा मुद्दा की मग आता तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न राहील की मग मिळणार की नाही भविष्यामध्ये, तर त्या संबंधित पण लक्षात ठेवायचं आहे. राज्याचे जे काही उपमुख्यमंत्री साहेब आहेत, अर्थमंत्री जे पण आहेत ते, आणि त्यांनी अगोदर पण सुचवात केलेला आणि बऱ्याचशा मुख्यमंत्री साहेबांनी पण केलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी पण केलेलं आहे, सर्वांनीच जे मान्यवर आहेत मेन मेन त्यांनी सर्वांनीच सुतवाच केलेला आहे की आपल्याला 2100 रुपयाचा जो लाभ आहे हा एप्रिल महिन्यापासून सुरू होईल. आता एक त्याच्या संबंधितच आत्ता थोड्या वेळापूर्वी एक अपडेट आलेली आहे, तर त्याबद्दल पण मी तुम्हाला खास करून आता सांगतोय. बघा, सकाळी या वृत्तपत्राला की लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा जो हप्ता जो आहे तर तो मिळणार नाही का, तर त्याच्या बाबतीत होते, म्हणजे 2100 रुपयाचा ऑब्व्हियसली नाही मिळणार सध्या, त्यासाठी वाट पाहावी लागणार, हे मी तुम्हाला क्लिअर कट सांगत आहे. कोणीही तुम्हाला सांगितलं असेल की 2100 रुपये मिळत आहे तर अजिबात त्यावर विश्वास ठेवण्यात काही पॉईंट नाही. तर कधीपासून मिळणार आहे तर इथे स्पष्टपणे दिलेलं आहे बघा, एप्रिलपासून जे आहे तुम्हाला 2100 रुपयाचा वाढीव जे आहे हप्ता मिळणार आहे. त्याचं कारण पण तुम्हाला साधं सिंपल सांगतोय, मार्च महिन्यामध्ये कदाचित माझ्या मते एक 10 मार्चला बघा, मी जर का आपला गेस किती आता बसतोय पुढे त्यावेळेस पण पान लागणार आपल्याला, परंतु 10 मार्चला जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनामध्ये वाढीव जी काही रक्कम आहे 600 रुपये प्रति लाभार्थी म्हणजेच 2100, 1500हून 2100 रुपये करण्याचा प्रस्ताव मांडला जाईल आणि तो प्रस्ताव मंजूर होईल आणि त्या प्रस्तावाला इफेक्ट म्हणजे प्रभावी त्या बिलाला म्हणजे किंवा त्या जे काही प्रस्ताव असेल तर त्याला इफेक्टिव्ह बनवण्यासाठी एप्रिलपासून जे आहे ते जे काही संपूर्ण प्रोसेस होईल आणि एप्रिलपासून फायनली 2100 रुपये जे आहे लक्षात ठेवा लाडक्या बहिणींना जे आहे लाभ वितरित होण्याची शक्यता म्हणल्यापेक्षा होणार आहे, अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. परंतु हेही आता पुढे येणाऱ्या टायमामध्ये आपण पाहूयातच, पण याच्यामध्ये मला तर नाही वाटत की एप्रिलच्या नंतरचा पुढचा महिना आपल्याला उजडेल, एप्रिलपासूनच 2100 रुपयाचा लाभ जो आहे वितरित होईल. आता मुख्य मुद्द्याकडे येतो. बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटायला आहे की आमचा आतापर्यंत 15 ऑक्टोबरचा फॉर्म मंजूर झाला नाही, होणार की नाही आणि पैसे मिळणार की नाही. तर मंजूर झाला नसेल फॉर्म, बरोबर लक्षात ठेवा, मंजूर झाला नसेल फॉर्म तर पुढील मी सांगतोय 4-5 दिवसामध्ये मंजूर होईल, कारण स्पीड न होतील. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतोय, याच्या अगोदर जर तुम्ही DBT करून ठेवलेली असेल, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जे की तुम्ही बँकेमध्ये जाऊन करू शकता, पोस्ट खात्यामध्ये IPPB Indian post payment bank यामध्ये जर खातं खोललं असेल तर ऑटोमॅटिक DBT होते, कुठलाही फॉर्म भरायची गरज पडत नाही. पण तरीही तुमची DBT झाली का नाही हे NPCI या वेबसाईटला जा, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता DBT कशी केल्या जाऊ शकते. तर याबद्दल मी व्हिडिओ पण टाकलेला आहे या चॅनलवर पण. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे DBT जर पूर्वी झालेली असेल आणि पुढील तुमचा एक 2-3 दिवसामध्ये जरी फॉर्म मंजूर झाला तरीही तुम्हाला पैसे येण्याची शक्यता आहे. कोणत्या टप्प्यात, तर या जानेवारीचा टप्पा म्हणजेच तुम्हाला 26 तारखेच्या अगोदर मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. 26 तारीख एकदम त्याची, त्याला आपण म्हणूयात की एंड आहे, तिथपर्यंत त्याच्या अगोदरच कधीही वितरण सुरू होऊ शकतं. त्यामुळे पटपट ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत DBT केली नसेल DBT करून घ्या, फॉर्म मंजूर होईपर्यंत वाट पाहू नका. उद्या DBT जर लेट झाली तर तुम्हाला जानेवारीमध्ये जे पैसे मिळणार होते ते जातील तुमचे मग फेब्रुवारीमध्ये. तर तसं न होता तुम्ही जितक्या लवकर DBT कराल तेवढा तुमचा फायदा आहे. तुर्तास ह्या मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल. इव्हन तुम्हाला हेही सांगू इच्छितो की राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार यांनी पण सांगितलेलं आहे की 26 तारखेच्या आतच जे आहे तुम्हाला ladki bahin या योजनेचं वितरण सुरू होणार. त्यामुळे कुठल्याही माता भगिनींनी काळजी करायची गरज नाही. यापूर्वी पण राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं होतं की 26 तारखेच्या आत वितरण सुरू होणार आहे आणि आता या तारखेला एक आठवडाभराचा पण कालावधी उरला नाही. कुणाच्या मनामध्ये काही शंका आहेत वेगवेगळ्या, कारण आता बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत की होणार की नाही, फॉर्म मंजूर वगैरे वगैरे, माझा लाभ नाव तर गहाळ होणार नाही, अशा बऱ्याचशा शंका आहेत. काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. आपलं एकमेव चॅनल आहे की तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचे जे जे काही प्रश्न असतात तेही सोडवण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.